नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, पुणे, मुंबई, नाशिक या सर्व शहरातला आजचा टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे नारायणगाव या ठिकाणी आठ हजार रुपये प्रति क्विंटल, ऐंशी रुपयापर्यंत नारायणगाव या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. जुन्नर तालुक्यातून नारायणगावमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोला सरासरी दर जो आहे वाढणार आहे चाळीस ते साठ सत्तर रुपयापर्यंत टोमॅटो बाजारावर गेल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सत्तर ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा महत्त्वाच्या मार्केटचा टोमॅटो अपडेट रेट जाणार आहे. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे बाजारभावामध्ये वाढ होण्याची मागणी आता मोठ्या प्रमाणात वाढत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा live tomato market rate. Mumbai tomato market चौदाशे ब्याण्णव क्विंटल अवकाले पस्तीसशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केट सरासरी दर जो आहे पस्तीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच पनवेल मार्केट सातशे पंधरा क्विंटल अवकाले पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल टोमॅटो मार्केट सरासरी दर पन्नास ते साठ रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील संगमनेर मार्केट तीनशे चाळीस क्विंटल अवकाले पंधराशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केट सरासरी दर पंधरा ते चौवेचाळीस रुपये. अमरावती मार्केट तीनशे पन्नास क्विंटल अवकाले पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. नागपूर मार्केट चारशे बावन्न क्विंटल अवकाले तीन हजार ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे चारशे बावन्न क्विंटल अवकाले तीस ते पन्नास रुपये. नारायणगाव मार्केट आठशे दहा क्विंटल अवकाले तीस रुपये ते ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नारायणगाव शहरामध्ये सरासरी दर तीस ते ऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढ पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये पस्तीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर चार हजार पाचशे रुपये, चंद्रपूर बत्तीसशे रुपये, संगमनेर चार हजार पाचशे, राहता चार हजार, कळमेश्वर पस्तीसशे, अकलूज तीन हजार, पुणे पिंपरी साडेचार हजार, नागपूर पाच हजार रुपये, मंगळवेढा पाच हजार दोनशे, पुणे पिंपरी साडेचार हजार रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये अपडेट पाहायला मिळते. पुणे पिंपरी बेचाळीसशे, जुन्नरमध्ये सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंतचा बाजारभाव अपडेट आहे. पनवेलमध्ये सहा हजार रुपये प्रति क्विंटल. लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनल लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.